आज या ठिकाणी विठाई वारकरी बालसंस्कार शिबिर आमचे हरिभक्त परायण सूर्याजी महाराज आणि आमची ताई माधुरी आणि त्यांचे सगळे सहकारी या मंडळींनी त्यांच्या आयुष्याची सुरुवात करत असताना अध्यात्मामध्येच आपलं आयुष्य अर्पण करूया असा ठराव मला वाटतं लग्नामध्ये आपण ठराव करतो, एवढं द्यायचं तेवढं घ्यायचं, पण या जोडीनं लग्नामध्येच ठराव केला की आपण अध्यात्मामध्ये आपल्याबरोबर सगळा समाज घडवूया. त्याबद्दल मी पहिल्यांदा त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष हरिभक्त परायण भागवत महाराज चौरे, ज्यांनी आत्ता मार्गदर्शन केलं ते माझे सहकारी आणि अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये या राज्याच्या विधान परिषदेमध्ये स्वतःच्या कर्तृत्वानं संबंध महाराष्ट्राच्या शिक्षक विभागामध्ये छाप पाडून ज्यांनी अतिशय चांगलं काम केलं ते माझे सहकारी माजी आमदार दत्तात्रय सावंत, ज्यांनी या ठिकाणी भाषण केलं ते आपल्या राज्यातील माझे एक तरुण सहकारी समाधान दादा, दुसरे आमचे तरुण उद्योजक की ज्यांच्या माध्यमातून लाखो मजुरांच्या हाताला काम मिळालं ते आमचे अमरसिंह पाटील, तुकाराम महाराज मस्के. तुकाराम तर माझा अनेक वर्षाचा सहकारी आहे. त्याचबरोबर सबंध देशभरामध्ये, सबंध जगभरामध्ये ज्यांनी आपल्या भारुडाच्या माध्यमातून समाज जागृतीचं काम केलं ते आमच्या कॉलेज जीवनापासूनच्या असलेल्या आमच्या भगिनी चंदाताई, माझे सहकारी या ठिकाणी शहर राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुडके, राज्याचे एक तरुण नेते संकेत ढवळे, ज्यांना या ठिकाणी पुरस्कार मिळालेला आहे. विठाई वारकरी जीवन गौरव पुरस्कार चिंतामणी महाराज घोडके, कबीर फुगारे गुरुजी चळे, विठाई कृषी जीवन पुरस्कार त्याचबरोबर सेतुबंध साहित्य पुरस्कार योगिनी राऊळ, विठ्ठल गावस, गजानन फुसे, ज्ञानेश्वर जाधवर, हरिश्चंद्र पाटील, आबासाहेब पाटील, शिवाजीराव नारायणराव शिंदे, श्रीकांत पाटील, रामचंद्र इकारे. विठाई साहित्य साधना पुरस्कार राजेश पवार, जैनुद्दीन मुलानी, शिवाजी वाघमारे. अतिशय विचारपूर्वक आणि अतिशय समाजाला प्रेरित करणारे या ठिकाणी पुरस्कार कार्यक्रमाला या ठिकाणी बोलवलं. मला तर मारुती जाधव आमचे सहकारी आहेत या ठिकाणी, त्यांच्यामुळे मी या कार्यक्रमाला आलो. खरं सांगू का महाराज मंडळी, महिनाभर लबाड बोलून बोलून कंटाळलो होतो आम्ही. लोकसभेच्या निवडणुकीत काय खरं बोलायचं, लबाडच बोलायचं. आणि मला इतकं बरं वाटलं या ठिकाणी आल्यावर की काहीतरी खरं बोलायसाठी इथं मला बोलवलं. त्याच्याबद्दल मारुती तुझं आणि मी महाराजांच्या या ठिकाणी मनापासून आभार मानतो. बरोबर आहे का चंदाताई? काय दुसरं काय नव्हतंच लबाड बोलण्याचं, पण आज बरं वाटलं. एक तास दोन तास अतिशय समाधान वाटलं महाराज. आणि त्यात आमचे भोसले महाराज आणि त्यांच्या पत्नी, त्यांनी केलेलं चांगलं कार्य. आणि या ठिकाणी खरं बोललो का आता? मग आता काय खोटं बोललो का? जे बोललो ते खरंच बोललो. आणि मी खरं बोलतो, मी हरिभक्त परायण कैलासवासी काकींचा मुलगा आहे की ज्या माऊलीनं माझ्या आयुष्यभर अध्यात्माची सेवा केली, बेचाळीस वर्ष चालत आळंदी ते पंढरपूरची वारी केली. आणि कालच दुपारी माझ्या आईच्या नावची दरवर्षी ज्ञानेश्वर पंढरपूरची नवीन पालखी सोहळा आम्ही सुरू केलेला आहे. तो या वारीपासून तो सुरू होणार आहे. त्याचा कालच निर्णय घेतला तुकाराम महाराज. आणि मग असं सगळं या कुटुंबात जन्माला आलो तर मी शेवटी राजकारणाच्या कुटुंबात जन्माला आलो, त्यामुळे सगळ्याच गोष्टी त्या त्या वेळेला कराव्या लागतात. पण हे सगळं करत असताना मगाशी सांगितलं, आई आणि वडील हे सगळ्यात आपल्या आयुष्यामध्ये महत्त्वाचे घटक आहेत. आणि त्याच्या शिदोरीवरच आणि समाजामध्ये असे अनेक, तर इथं सगळेच महाराज मंडळी आहेत. या पुरस्काराच्या निमित्तानं या महाराष्ट्रातल्या मातीतली अनेक चांगली रत्न जी पुरस्कार तुम्ही ज्यांना दिले सगळी आज या ठिकाणी मला बघायला मिळाली. आमचे छोटे विद्यार्थी जे भविष्य घडवणार आहेत या समाजामध्ये, यांचं लहानपणापासून हे संस्कार शिबिर तुम्ही या ठिकाणी घेतलं, ते अतिशय समाजाच्या दृष्टीनं महत्वाचं आहे. समाधान दादांनी सांगितलं, मी त्यातलाच एक घटक आहे. आपण सगळे त्यामध्ये सहभागी होतो. गरज म्हणून एखादी गोष्ट ठीक असते. मोबाईल आला आणि पिढी चांगली झाली का बिघडली हे काय मला समजत नाही, पण मोबाईल बरोबर दोन वस्तू किंवा दोन गोष्टी आपल्याला समाजाला मिळाल्या. मोबाईल आल्यापासून साखर वाढली, शुगर वाढली आणि बीपी वाढला, बरोबर आहे का? हे दोन गोष्टी मोठ्या प्रमाणावर समाजाला या मोबाईलनं दिल्या. लोक लेकरू रडायला लागले की आईनं पटदिशी मोबाईल काढायला हातात द्यायचं, बघत बस, दिवसभर त्यातच बसते. अक्षरशः महाराज या मोबाईलनं आमदार साहेब शेकड्यातली धापास पोरं वेडी व्हायला लागलेली आहेत. त्याला आता नवीन एक सेपरेट हॉस्पिटल काढावं लागलं. एवढं समाजामध्ये विकृती निर्माण व्हायला लागलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये अशा प्रबोधनाची निश्चितपणाने या ठिकाणी गरज असते. अनेक गोष्टी या ठिकाणी बोलण्यासारख्या आहेत. हे सहजासहजी हे चालणाऱ्या गोष्टी नाहीत. आमच्या भोसले महाराजांनी त्यांच्या सुविद्य पत्नीने हे मोठं सतीचं वाण म्हणजे शिवधनुष्य हातात घेतलंय, ते काय सोपं नाही. कारण आपण आम्ही समा-, समाजामध्ये काम करत असताना एखादी संस्था चालवायला घेतो, एखादा कारखाना चालवायला घेतल्यानंतर कसं ऐकावं लागतं हे आमच्या पाटलांनीच मग बघायला आपल्याला मिळालं की आपल्या हातात राहत नाही. म्हणजे आपण स्वाभिमानी असतो, सगळ्या गोष्टी असतो. तर तुकाराम बघितलं आपण राजकारणाची पातळी कुठं गेलेली आहे, त्याच्यापेक्षा ते सगळं सोडून इथं येऊन टाळ घेऊन बसलं तर लय बरं होईल वाटायला. किमान चार दिवस सुखा समाधानानं खायला मिळेल, जगायला मिळेल. रात्र हे आमच्या धंद्यात रात्रभर झोप नाही बाळा. तुम्ही संध्याकाळी खाल्ल्या खाल्ल्या सकाळी आमच्या महाराजांची हा केस तो गाढ झोपलेला असतोय. आम्हाला जरा वाजलं तरी लगेच जागी, काय तर झालं, भानगड झाली, बोलवलं कुठं. एक समाधानाची बाजू आहे आणि दुसरी समाधान बिघडवणे बिघडवण्याची बाजू आहे. पण समाजाला सध्या अध्यात्माची अतिशय गरज आहे आणि आज ती गरज या संबंध हिंदुस्थानमध्ये एकच असं पांडुरंगाचं ठिकाण आहे की ज्या ठिकाणी त्याची तयारी होते, ते म्हणजे आपलं पंढरपूरचं पांडुरंग आणि सगळ्या साधू संतांच्या या ठिकाणी येणाऱ्या पालख्या असतील आणि महाराष्ट्रामध्ये जे साधू संत होऊन गेले. आता ह्या मागाच्या गोष्टी सांगितल्या, पाप आहे, भ्रष्टाचार आहे, सगळं आहे. पांडुरंग जन्मले, नामदेव जन्मले, तुकाराम महाराज, सगळे संत जन्मले, तरी सुद्धा हे चालूच आहे. एवढी मोठी महत सगळे जन्म झाले या सगळ्यांचे, त्यांनी समाजाला प्रबोधन दिलं, पण तरी पिढी एक ठिकाणी बिघडायचं काम चालूच असतं. आणि हे चालत असताना सुद्धा आपण त्यामध्ये काय करतोय हा हा भाग अतिशय महत्वाचा आहे. आणि म्हणून हे जग जे आता बऱ्यापैकी चाललेलं आहे, हे तुमच्या साधू संतांच्या आणि अध्यात्माच्या पुण्याईवरच काय थोडंफार चाललेलं आणि जगलेलं आहे असं म्हणलं तर मी काय वावगं होणार नाही. मी काय फार वेळ या ठिकाणी बोलणार नाही. ज्यांना पुरस्कार मिळालेला आहे, अतिशय तुम्ही शेतकरी पुरस्कार, साहित्य पुरस्कार. आता समाजामध्ये काही काम करायची संधी माझ्यासारख्याला कार्यकर्त्याला मिळाली, आमच्या सरांना मिळाली. आम्ही सरळ काम करणारी मंडळी आहोत. मला जिल्ह्याच्या सगळ्या कमिट्या निवडायचा अधिकार दिला, त्यावेळेला मी आमच्या मारुतीला बोलवलं आणि मारुतीला एकच समिती तेवढीच झाली, कलाकार मानधन समिती चंदाताई, त्याला अध्यक्ष मी मारुतीला केलं. आणि मारुतीच्या काळामध्ये किती लोकांना दिली? पाचशे लोकांना त्यांनी पेन्शन मंजूर केली. ती किती रकमेची होती? हा, दोन हजार तीन हजार होती. आता ह्या सगळ्या कलाकारांना ती पाच हजार रुपये झालेली. पहिल्यांदा मारुती माझ्यावर रुसला, ही असली कशाला कमिटी दिली आहे. आणि मी म्हणलो, बा-, बघ तरी. आणि एकदा मिटिंग झाली, मला वाटतं दहा वीस वर्ष बंदच होती ती कमिटी. आणि मग कलाकार मंडळी आहेत, गरीब आहेत, सगळंच कसं असतंय सगळ्या आयुष्यामध्ये सगळे सुद्धा अध्यात्म सांभाळत असताना यशस्वी होतात महाराज अशातला भाग नाही. टाळकरी असतील, माळकरी असतील, पकवाज वादक असतील, पण त्यांचं आयुष्य यशस्वी होत नाही. गरीब कुटुंबात जन्माला आलेले असतात, प्रत्येकाची संधी प्रत्येकाला मिळतेच असंही नसतं. त्याला कर्तृत्वाची जोड असावी लागते, कर्तृत्वाबरोबर नशिबाची जोड असावी लागते. आणि हे सगळं सगळ्यांच्या नशिबात नसतंय. आता मगाशी आपल्या महाराजांनी सांगितलं, ज्यांना मुख्य पुरस्कार मिळाला त्यांनी सातवीत एकदा नापास झालो, नववीत एकदा नापास झालो, पुन्हा पास होऊन सगळं थांबवलं. आणि आज या रामायणच्या ह्याच्यामध्ये त्यांनी आज अध्यात्मामध्ये ह्या सगळ्या गोष्टी करायच्या त्यांनी समाजाला दिले, समाजात प्रबोधन केलं. अतिशय पुण्याईच्या मार्गावर असलेली आपण सगळी मंडळी आहात. त्यामध्ये या मेळ्यामध्ये सहभागी होत असताना मला सुद्धा अतिशय मनापासूनचं सात्विक समाधान या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मिळालेलं आहे. मी काय फार वेळ घेणार नाही, परंतु आमच्या सूर्याजी महाराज भोसले आणि त्यांच्या सुविद्य पत्नींनी जे काही शिवधनुष्य हातामध्ये घेतलेलं आहे ते शिवधनुष्य हातामध्ये कडेला नेत असताना त्याला सगळ्याच गोष्टीची गरज आहे. त्याला आज या मठामध्ये मला वाटतं भाडे भा-, एक वर्षभर भाड्यानं हा मठ घेतलेला आहे. तर आम्ही व्यासपीठावरती आपण सगळ्या मंडळींनी जर मनापासून एकत्र आलं तर त्यांचं स्वतंत्र अस्तित्व आपण उभा करू शकतो आणि त्याचा संकल्प आपण आज या ठिकाणी करूया. पुन्हा कधीही मारुती किंवा तुम्ही सगळी मंडळी आपण एकदा एक बैठक घेऊ सगळेजण मिळून, अभिजित आबाला त्या ठिकाणी बोलू आणि भोसले महाराज आणि त्यांच्या मंडळींचं जे त्यांनी ठरवलेलं ध्येय आहे ते साध्य करायला आपण सगळ्या मंडळी मिळून त्यामध्ये आम्ही निश्चितपणानं महाराज योगदान देऊ. आणि तुमचं स्वप्न भविष्य काळामध्ये, तुमचं स्वप्न म्हणजे तर काय, हे सगळे जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, तुमचं स्वतःच्या प्रपंचासाठी नाही तुम्ही करत, सगळ्या जगाचा प्रपंच चांगला चालला पाहिजे ही भूमिका तुमची आहे. आणि म्हणून तुम्ही जे घेतलेलं शिवधनुष्य आहे ते पूर्ण करायला आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी तुमच्या बरोबर आहोत. लवकरात लवकर ते स्वप्न पूर्ण होण्याच्या दिशेने आपण मार्गी लावूया, एवढाच संकल्प या निमित्तानं आपण सोडूया आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.